अ, नगरविकास खात्याच्या ह्या अ, अनुदानाच्या मागण्यांवर बोलत असताना मी म्हणत होतो की अध्यक्ष महोदय, बाराव्या शेड्यूल घटनेची जी आहे त्याच्याप्रमाणे अठरा वेगवेगळ्या प्रकारची कामं ही अ, नागरी स्थानिक संस्थांनी करण्याची आवश्यकता आहे आणि ही त्यांची जबाबदारी आहे. परंतु ही जबाबदारी कशा पद्धतीने पार पाडली जाते ह्याचा सुद्धा आपल्याला विचार करावा लागतो. अध्यक्ष महोदय, एक महत्वाचा एक महत्वाचा विषय या बाराव्या शेड्यूल प्रमाणे हा अर्बन प्लॅनिंग आणि टाउन प्लॅनिंगच्या संदर्भातला आहे की नागरी नियोजन हे ह्या सर्व नागरी संस्थांनी करावं आणि ह्या नागरी नियोजनामध्ये नगर योजना असतील, विकास आराखडे असतील, याचा सुद्धा एक योग्य प्रकारे त्याची अंमलबजावणी व्हावी. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी Mumbai महानगरपालिकेने खूप सुंदर विकास आराखडा केला वगैरे अशी चर्चा झाली, परंतु आज Mumbai च्या विविध विकास आराखड्यांची काय स्थिती अध्यक्ष महोदय? एक दोन हजार तेरा साली छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळ हा परिसर जो आहे या परिसराच्या आठशे दोन हेक्टर पुरता एक स्वतंत्र विकास आराखडा तयार करण्याचा ठरला.
अ रवी राणा, काय झालं?
तात्कालीन सरकारमध्ये असलेल्या एम एम आर डी ने या संदर्भामध्ये योग्य प्रकाराने कार्यवाही केली नाही आणि त्यामुळे अल्टिमेटली छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसरासाठी एक केवळ एक अंतरिम विकास आराखडा बनवण्यात आला.
सुधीर भाऊच आहे.
अध्यक्ष महोदय, अंतरिम विकास आराखडा आणि विकास आराखड्यामध्ये काय फरक आहे? अंतरिम विकास आराखड्यामध्ये आणि सर्वसाधारण विकास आराखड्यामधला एक मूलभूत फरक हा आहे की कलम बावीसच्या अंतर्गत विकास आराखड्यामध्ये जे पंधरा वीस वेगवेगळ्या प्रकारची कामे ही विकास आराखड्याच्या अंतर्गत केली पाहिजेत असं लिहिलं गेलं आहे, त्यापैकी केवळ तीन गोष्टी या अंतरिम विकास आराखडा चालू असताना त्या परिसरामध्ये होऊ शकतो. परंतु या ठिकाणी खूप खेदाने सांगावंसारखं वाटतं अध्यक्ष महोदय की हा अंतरिम विकास आराखडा आणि ज्याची मुदत केवळ चार वर्षापुरती होती, म्हणजे दोन हजार तेराला विकास आराखडा आला जो दोन हजार सतरा पर्यंत संपुष्टात यायला होता. एक महत्वाची अट की विमानतळाच्या जमिनीवरील झोपडपट्टीचं पुढच्या चार वर्षामध्ये पुनर्वसन व्हावं आणि त्या पुनर्वसन झाल्यानंतर मग तो अंतरिम विकास आराखड्याचं स्वरूप बदलून हे सर्वसाधारण विकास आराखडा होणार होतं. मात्र गेल्या सात आठ वर्षामध्ये अद्यापही या ठिकाणी Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रायव्हेट लिमिटेडने या झोपडपट्टीच्या पुनर्वसनासाठी योग्य भूमिका घेतली नाही. अध्यक्ष महोदय, मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं मनपूर्वक आभार मानतो की मागच्या त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी केंद्राकडून परवानगी मिळवली की विमानतळाच्या जमिनीवर पुनर्वसनाच्या इमारती बांधता येतील. त्यानंतर त्याचा पाठपुरावा म्हणून एक एमओयू हा Mumbai इंटरनॅशनल airport प्रायव्हेट लिमिटेडच्या सोबत हा एस आर एच्या अंतर्गत झाला. आणि दोन निर्णय हे ठरले की पासष्ट एकर जमीन ही जीव्हीकेनी या पुनर्वसनासाठी द्यायची. आणि दोनच मिनिटं झाली अध्यक्ष महोदय, मी पाहतोय आणि मी बराबर बोलतोय.
कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
अध्यक्ष महोदय, ही महत्वाची अट की पासष्ट एकर जमीन ही एम I L ने द्यायची आहे आणि त्याच्या बदल्यामध्ये कुर्ल्याला जी एच डी एल ने बांधलेली घरं आहेत ही एम I L ला मोफत मिळतील.
सगळ्यांना लावला.
हे दोन वेगवेगळे करार करायचे होते, परंतु खेदाने या ठिकाणी सांगावं लागेल की राज्य शासनाच्या तत्कालीन सरकारच्या सर्व प्रयत्नांनंतर सुद्धा हा पासष्ट एकर जमिनीचा मात्र एमओयू होऊ शकला नाही.
याला उचलून फेका बाहेर.
तो जाणीवपूर्वक हा पासष्ट एकर जमीन पुनर्वसनासाठी द्यायचं टाळण्याचं काम हे जीव्हीके कंपनीतर्फे चालू आहे. माझी आपल्याला या ठिकाणी मागणी आहे त्यामुळे अध्यक्ष महोदय की अंतरिम विकास आराखड्याची मुदत संपुष्टात आलेली आहे आणि त्यामुळे जोपर्यंत पासष्ट एकर जमीन मिळत नाही तोपर्यंत या अंतिम विकास अंतरिम विकास आराखडा संपुष्टात आला असल्यामुळे त्या जमिनीवर कुठल्याही कामाला परवानगी सध्या देण्यात येऊ नये. अध्यक्ष महोदय.